मुंबई मनपा निवडणुकीसाठीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि या शिवसेना, मनसे, भाजपा, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या प्रमुख राजकीय पक्षांसोबत आता आणखी एक राजकीय भिडू या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. हा भिडू कामगारांच्या हक्क आणि न्यायासाठी लढणार आहे. कोण आहे हा नवा भिडू आणि या नव्या संघटनेचं नेमकं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे, जाणून घेऊयात. तर हा आहे नवा भिडू गिरणी कामगारांची मुलं. होय, गिरणी कामगारांच्या मुलांनी महानगरपालिकेच्या रिंगणात उतरण्याची तयारी केली आहे. वांगणीसारख्या ठिकाणी गिरणी कामगारांना घरं देण्याचा निर्णय सरकारला राजकीय दृष्ट्या आता महागात पडेल असं म्हणत गिरणी कामगारांच्या मुलांनी महापालिकेच्या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलाय. यासाठीची तयारी करत गिरणी कामगार तरुण स्वराज्य संघटना कामाला लागली आहे. गिरणी कामगारांच्या हक्कांसाठी मुंबई महापालिकेत प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही निवडणूक लढणार असल्याचं गिरणी कामगारांच्या मुलांचं म्हणणं आहे. मुंबई ही गिरणी कामगारांच्या घामावरती उभी राहिली. ब्रिटिश काळात कापड गिरण्यांनी मुंबईसह संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना दिली. पण काळाच्या ओघात जशा गिरण्या बंद पडल्या आणि गिरण्यांच्या जमिनी बिल्डरांच्या घशात टाकल्या जाऊ लागल्या, पण तिथं जिथं आपलं अख्खं आयुष्य गिरणी कामगार राबला त्यांच्यासाठी अक्षम्य दुर्लक्ष केल्याचा आरोप गिरणी कामगार संघटनांनी केलाय. आज गिरणी बंद पडल्यानंतर कामगार बेघर, बेरोजगार आणि उपाशी राहिला. आजही हजारो गिरणी कामगारांची पुढची पिढी झोपडपट्टी, भाड्याच्या खोल्यांमध्ये राहते. सरकारने दिलेल्या आश्वासनांचा केवळ कागदोपत्री पाऊस पडला, पण प्रत्यक्षात काही घरं मिळाली नाहीत असं संघटनांचं म्हणणं आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरणाऱ्या या गिरणी कामगारांच्या संघटनांच्या मागण्या नेमक्या काय आहेत? तर गिरणी कामगारांना मुंबई महापालिकेच्या हद्दीतच घरं द्यावीत, वांगणी विरारच्या पुढे किंवा रोजगार नसलेल्या भागात घर देण्याचा निर्णय त्वरित रद्द करावा, उर्वरित सर्व पात्र गिरणी कामगारांना तातडीनं घरांचं वाटप करावं, गिरणी जमिनींच्या गैरव्यवहाराची चौकशी करावी आणि कामगारांच्या मुलांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशा प्रमुख मागण्या संघटनांनी केल्या. निवडणुकीच्या रिंगणात उतरून सरकारचा निषेध व्यक्त करताना गिरणी कामगार तरुण स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष तेजस कुंभार म्हणाले, वांगणी प्रकल्पासाठी फसवून घेतलेल्या संमतीपत्राचे पुरावे देऊनही प्रशासन याची चौकशी करत नाही. गिरणी कामगारांचा हा लढा केवळ घरांसाठी नाही तर अस्तित्व आणि न्यायासाठी आहे. सरकारने वेळेत निर्णय बदलला नाही तर रस्त्यावरचा संघर्ष, आंदोलन आणि राजकीय पर्याय उभे करण्यास संघटना मागे पुढे पाहणार नाही. तर संघटनेचे सचिव विठ्ठल चव्हाण यांनी सरकारची भूमिका कामगार विरोधी आहे, गिरणीच्या जमिनींचा फायदा बिल्डर, डेव्हलपर आणि सत्ताधाऱ्यांचे जवळचे लोक घेत आहेत, ज्यांनी मुंबई घडवली ते कामगार न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत असं म्हटलंय. त्यामुळे गिरणी कामगारांच्या या रोखठोक भूमिकेचे राजकीय पडसाद काय उमटतात हे पाहावं लागेल. तसंच गिरणी कामगार महापालिका निवडणुकीत खरंच कितपत प्रभावशाली ठरू शकतात आणि खरंच याचा फटका सत्ताधाऱ्यांना बसेल का, हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. पण तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.